छत्तीसगड-महाराष्ट्र सीमेवर सुरक्षा जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार तर 2 जवान शहीद झाले असून 2 जवान जखमी असल्याची माहिती आहे. ही चकमक गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेल्या छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान परिसरात घडली असून परिसरात सध्या शोध मोहीम सुरू असून मृतांची संख्या वाढू शकते.
पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बिजापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान परिसराला लागून असलेल्या तोडका जंगल परिसरात नक्षलवाद्यांचे दोन दल लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा जवानांनी त्या परिसरात नक्षलवादाविरुद्ध मोहीम राबवली होती. दरम्यान लपून असलेल्या नक्षलवाद्यांनी जवानांच्या दिशेने गोळीबारही केला. यावेळी जवानांनीही प्रत्युत्तर दिले. यात 31 नक्षलवादी ठार झाले असून तर 2 जवान शहीद व 2 जवान गंभीर जखमी झाले आहेत. मागील काही वर्षापासून नक्षलवाद्यांविरुद्ध सुरक्षा जवानांनी केलेल्या आक्रमक कारवायांमुळे नक्षलवादी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतरित होत आहेत. तसेच बॉर्डरवर अंतर्गत भागात बैठकीही घेत आहेत. दरम्यान गुप्तचर यंत्रणेकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सुरक्षा दलाने बिजापूर जिल्ह्यात ही कारवाई केली. चकमक स्थळ गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेपासून जवळ आहे. ठार झालेल्या सर्व नक्षलवाद्यांचे मृतदेह जवानांनी ताब्यात घेतले असून 3 जिल्ह्यातील CRPF, DRG आणि STFच्या जवानांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. ठार झालेल्या नक्षलवाद्यांकडून जवानांनी शस्त्रेही जप्त केली आहेत. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी मार्च 2026 पर्यंत नक्षलवाद संपवण्याची घोषणा केल्यानंतर छत्तीसगड गडचिरोलीत नक्षलवाद्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात कारवाया सुरू आहेत. चालू वर्षात 70हून अधिक नक्षलवाद्यांना ठार करण्यात सुरक्षा जवानांना यश आले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
नेशनल पार्क एरिया में DRG और STF की संयुक्त टीमें नक्सल विरोधी अभियान पर निकली थी और आज सुबह 8 बजे से ही लगातार एक्सचेंज ऑफ फायर होता रहा. एक्सचेंज ऑफ फायर होने के बाद में सर्चिंग के दौरान 31 माओवादियों के शव बरामद हुए, जिसमें 20 पुरुष और 11 महिला नक्सलियों के शव बरामद हुए. उसके साथ ही AK-47, SLR, INSAS और रॉकेट लॉन्चर के अलावा समेत कई सारे ऑटोमेटिक हथियार भी बरामद हुए हैं. इस दौरान हमारे 2 जवान शहीद हो गए और 2 जवान गंभीर रूप से घायल थे, जिनका इलाज रायपुर में किया जा रहा है.
सर, लगभग मुठभेड़ कितनी घंटे चली सर, कितने समय स्टार्ट हुई?
लगभग 6 घंटे की ये मुठभेड़ चली. 8 बजे करीब करीब मॉर्निंग में ये मुठभेड़.